मित्रांनो, तुमचं जे वावर आहे, तुमची जी शेत जमीन आहे ते तुम्ही अगदी दोन तीन क्लिकवर म्हणजे एका मिनिटातच तुम्ही ती जमीन आहे ती मोजू शकता. आता हे कसं मोजायचं तुम्हाला लगेच सांगतो. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्याकडे जे प्ले स्टोअर आहे ते काय करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन झालं तर यामध्ये सर्च करायचं आहे G P S area calculator आणि ही जी ॲप दिसते तुम्हाला ही ॲप काय करायची आहे, इन्स्टॉल करून घ्यायची आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ही ॲप आपल्याला काय करायची आहे, ओपन करून घ्यायची आहे. ॲप ओपन झाल्यानंतर जी पण भाषा तुम्हाला मराठी असेल, हिंदी असेल किंवा इंग्लिश असेल, जी पण भाषा तुम्हाला चांगली जमते ती भाषा तुम्ही काय करायची इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट या पर्यायावर क्लिक क्लिक केल्यानंतर बघा इथे काय क्लिक करायचे, पुढील पुढील आणि पूर्ण झाले यावर काय करायचंय, क्लिक करून घ्यायचंय. जर का तुमचं जीपीएस आणि इंटरनेट जर ऑन नसेल तर तुम्हाला काय करायचं ते ऑन करून घ्यायचे, तरच ही ॲप वर्क करणार आहे. त्यानंतर ही जी ॲप आहे तुम्हाला जी परमिशन मागते ती परमिशन तुम्हाला काय करायची आहे, देऊन टाकायची आहे. चला सुरुवात करूया. यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचंय. आता क्लिक केल्यानंतर जिथे तुम्ही उभे असाल तिथे तुमचं काय येणार आहे, लोकेशन येऊन जाणार आहे. बघा आता आपल्याला काय करायचंय, जे पण वावर मोजायचं आहे ते वावराचं वर जायचंय. त्यानंतर काय करायचंय, खाली ऑप्शन दिलं बघा, इथं गोल रिंग दिलेलं आहे, यावर आपल्याला क्लिक करायचंय. आता काय आपल्याला काय करायचंय, क्षेत्र मोजायचंय किंवा अंतर मोजायचं. आपल्याला काय करायचंय, गुंठ्यावरी आपलं जे जमीन आहे ती काय करायची, मोजून घ्यायची किंवा एकरमध्ये आपलं जमीन आपली बघायची. काय करायचं आपल्याला हे क्षेत्र दिसतं यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचंय. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही चालत जाऊन सुद्धा ती जमीन मोजू शकता किंवा मॅन्युअल म्हणजे चार कोपऱ्याला चार डॉट देऊन तुम्ही ती जमीन मोजू शकता. आपल्याला काय करायचंय, मॅन्युअल यावर काय यावर काय करायचंय, क्लिक करून घ्यायचंय. आता मॅन्युअल यावर क्लिक केल्यानंतर बघा हे जे वावराचे चार कोपरे दिसतात या चार कोपरा आपल्याला काय करायचंय, बोट ठेवायचे. आपलं जिथपर्यंत वावर असेल, एक कोपरा, हा दुसरा कोपरा, हा तिसरा कोपरा आणि हा चौथा कोपरा, म्हणजे चारही कोपऱ्यावर जे बोट आहे ते आपल्याला काय करायचे, ठेवायचे, जेणेकरून ती पुरी जमीन जी आहे ती सिलेक्ट होईल. आता तुम्ही इथं साईडला बघा क्षेत्र दिलेलं आहे, यावर क्लिक करायचंय. आता आपलं आपली जमीन जी आहे ती गुंठ्यामध्ये पाहिजे, म्हणजे किती गुंठे आहे तर इथं काय केलं, गुंठा दिलेला आहे बघा, या गुंठ्यावर क्लिक करायचंय. तर इथं तुम्हाला खाली दिसेल बघा सत्तर पॉईंट त्रेपन्न गुंठे ही जमीन आहे. आता काय करायचं आपल्याला एकरमध्ये मोजायची आहे. आता एकर म्हणजे मोजायची म्हणजे बघा वर दिलेलं आहे एकर दिलेलं बघा, इथं एकरवर क्लिक केल्यानंतर बघा एक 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 एकर शहात्तर आर ही जमीन आहे. आणि आपलं ही जमीन जर हेक्टरमध्ये मोजायचं असेल तर आपण याच्यावर यावर क्लिक करू शकतो, झिरो पॉईंट एकाहत्तर हेक्टर ही जमीन आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची जमीन आहे ती मोजू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीफार तरी कामाची माहिती भेटली असल्यास तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो.